अशी छान सकाळ सकाळ देवपूजा झाली आहे. आज आहे रविवार, गुरुवार झाले तोंडात. बघू शकता मस्त अशी देवपूजा झाली आहे आपली छानशी. इथं स्वामींची पण छान अशी पूजा झाली आहे, बघू शकता मस्त असं. सकाळ सकाळ मस्त असं प्रसन्न वाटतं. आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्धीचा आणि आरोग्याचा जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. चला इथं मस्त चहा ठेवलाय. आमच्या मामी बसतात बघा, फोटो काढायचं व्हिडिओ चालू म्हणलेच पदर घ्यायला होय.
हा.
मामी झाली का आंघोळ?
का हो? झाली की.
झाली का?
हा.
आंघोळ वगैरे सर झाले होय.
हा.
आता काय प्यायचं? चहा?
चहा प्यायचा.
हा ना.
हा.
सकाळचं गावाला लवकर उठता ना?
लवकर उठते.
हा ना.
हा, 5लाच.
5ला?
हा, करायची.
हां.
मग देवपूजा करायची.
हां.
मग चहा प्यायचा.
हां.
मग स्वयंपाक करायचा.
हां.
मग जेवण करायचं.
हां.
मग शेतात जायचं.
मग काय आता रानात काय केलंय मामी आपल्या?
गहू.
गहू.
हरभरा.
हां.
ऊस.
ऊस. हरभरा खुडून आणलाय मामींनी, आहे का नाही?
आणलाय की.
त्याची तुम्ही भाजी करून दाखवा बरं त्यांना एकदा.
दाखवते.
हा, आपली गावाकडली भाजी चांगली मस्त आणली हरभऱ्याची मामींनी खुडून.
हा.
तुम्हाला ते दाखवत्या मामी आमच्या करून एकदा होय. चालतंय, तर चहा पिऊ म्हणा. आता मामाच्या अगोदर झाली का बघू काय.
हा, या चहा प्या. झालं का चहा पाणी?
आमच्या मामी म्हणत्या चहा पाणी झालं का तुमचं? आमच्या सासूबाई त्या मामी म्हणतात म्हणून मी मामीच म्हणते त्यांना पहिल्यापासून, आहे का नाही?
हा.
आमच्या वडिलाची मामी.
मग हिची पण मामीच.
हा, <laughs> चालतंय.
भाषाची मुलगी.
हा ना.
हा.
हा, आमचं नात्यात दिलंय मला, आहे का नाही मामी?
हा, आमचं जुनं नातं आहे.
हा, जुनं नात्यात हा, मग आपलं म्हणून मामीच म्हणायचं.
म्हणून आम्हाला काय वाटतच नाही. हा.
हा, हा.
मामा मामी. तिला बी काय वाटत नाही माझं सासर आणि माहेर.
हा हा, काय नाही वाटत.
सुबासुब.
हा, <laughs> चालतंय, प्याची मग स्वयंपाक करून.
हे काय पिते चहा?
हा.
चला स्वयंपाक फिपाक करा पटापटा.
हा हा, चालतंय.
हम्म.
झाली मस्त मेथीची भाजी झाली. आता आमच्या मामी भाकरी करतात. मला म्हणले तू भाकरी कर, ते तू कपडे धु, मी भाकरी करते, आहे का नाही मामी?
हा.
त्यांचे चालेल.
एक काम केलं सगळं उरकून जातं.
हा बघा आमच्या मामी समजदार आहे. आता आम्ही वांग्याची भाजी मेथीची भाजी केली. आता मामी भाकरी करतात, भांडी घासून झाली आहे का नाही? आता थोडी पड्डीसून कपडे धुते, म्हणजे आपल्या सगळ्याला जेवायला आहे का नाही मामी? चालतं. आमच्या मामीला गुण वगैरे सुगरण आहे आमची मामीले, पोळ्यासारख्या भाकरी करतात.
हा, बघून टाकून खटाखट.
हा हा चालतंय, करा भाकरी, मी कपडे धुवून टाकते मग.
हा, टाक टाक.
हा
टाकून करते भाकरी सणासणाच करते.
हा. आता इथं मामीने भाकरी करून घेतलेल्या आहे. तर मी मस्त वांग्याची भाजी मेथीची भाजी करून घेतली आहे. त्याच तव्यामध्ये मी इथं तेल टाकलं आहे, जिरी मोहरी आणि थोडासा कांदा हे परतून घेतात. हे ना मी रात्रीचे दोन शिल्लक भाकरी राहिल्या होत्या आपल्या ज्वारीच्या, तर छान म्हणून असं तुकडे करावं. कोणी ह्याला भाकरीचा चिवडा पण म्हणतं, पण तुकडेच म्हणतो आम्ही पहिल्यापासून. लय खूप छान लागतात हे, असं आपलं वाया पण जात नाही तर असं खूप छान गरम गरम तुकडे लागतात. इथं आता ना मिक्सर काय करायचं, थोडे तुकडे म्हणजे भाकर चुर असे तोडून घ्यायचे, बारके बारके तुकडे करायचे, थोडंसं पाण्यात शिपका द्यायचा, नंतर मिक्सरला त्याला फिरून घ्यायचं चांगलं आणि एकदम भुका करायचा त्याचा. नंतर ह्यात मग लाल तिखट हळद आणि मीठ आणि चटणी टाकून मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं असं आणि पोहे कसं बनवतो त्याच पोह्यासारखंच बनवायचं. खूप छान लागते हे तुकडे. आपली जुनं परंपरा आहे ही. ह्याच्याबरोबर दही खायचं, एक नंबरच लागतात हे तुकडे. थोडीशी मी कोथिंबीर टाकली आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, शेंगदाणे पण टाकायचे, खूप छान लागते. तर असे तुम्ही पण बनवून खात जा, खूप छान लागतात हे तुकडे.
चला तर मग आता मस्त आमचा स्वयंपाक झाला, तर आता आम्ही जेवण करून घेणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडत लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. छान छान व्हिडिओ बघत राहा. बघू शकता एकदम असे बघताच तोंडाला पाणी, असे छान असे तुकडे झालेले आहेत आपले. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.